बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आज काही ठिकाणी बंदचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत नंदुरबारमध्ये शहरासह काही मोठ्या गावांमध्ये बंद पाळण्यात आला. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं निघालेल्या मोर्चादरम्यान दोन गटांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या नाशिक शहरात जमावबंदी लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिक शहरात अद्यापही काही प्रमाणात तणावपूर्ण परिस्थिती असून नाशिक पोलिसांसह दंगल नियंत्रण पथक घटनास्थळावर तळ ठोकून आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी, असं आवाहन नाशिक पोलिसांनी केलं आहे.
अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही इंज्युअर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.